बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. panhala तालुक्यातील बोरपाडळे इथल्या अपघातामध्ये मोपेडवरील दाम्पत्याचा मृत्यू झाला. एका डंपरची धडक बसून झालेल्या भीषण अपघातात इचलकरंजीतील महाजन दाम्पत्य जागीच ठार झालंय. हा अपघात इतका भयानक होता की मृतदेह अक्षरशः छिन्न विच्छिन्न होऊन पडले होते. चालकाचा ताबा सुटल्यानं डंपरनं रस्त्याकडेला उभारलेल्या महाजन दाम्पत्याला उडवलं आणि दोघांचाही हकनाक जीव गेला. रस्त्याच्या कामासाठी वापरण्यात येणारी वाहनं सक्षम आहेत किंवा नाहीत याबाबतची तपासणी होणं गरजेचं आहे. सध्या नागपूर रत्नागिरी महामार्गाचं काम सुरू आहे. या महामार्गाच्या कामासाठी panhala तालुक्यातील आंबवडे इथून बांधकामाचं साहित्य घेऊन एक डंपर बोरपाडळेच्या दिशेने येत होता. बोरपाडळेजवळ एका हॉटेलसमोर चालकाचा डंपरवरील ताबा सुटला आणि या डंपरनं रस्त्याच्या कडेला थांबलेल्या ॲक्टिवाला जोरदार धडक दिली. त्यामुळं इचलकरंजीतील 57 वर्षीय मारुती रामचंद्र महाजन आणि त्यांच्या 50 वर्षाच्या पत्नी सुगंधा मारुती महाजन अक्षरशः चिरडले गेले. या डंपरनं शेजारच्या विद्युत खांबालाही जोरदार धडक दिली, तर त्या पुढं जाऊन डंपरनं तिथंच उभारलेल्या एका कारला देखील धडक दिली. सुदैवानं त्या कारमधील लोक हॉटेलमध्ये चहा नाश्ता करण्यासाठी गेले होते, त्यामुळे त्यांचा जीव वाचला. परंतु नाश्ता करण्यासाठी रस्त्याच्या कडेला थांबलेल्या महाजन दाम्पत्यावर मात्र डंपरच्या रूपानं काळानं घाला घातला. या अपघातात महाजन दाम्पत्याच्या शरीराच्या अक्षरशः चिंधड्या झाल्या. आज सकाळी 11 वाजता झालेल्या या अपघातामुळं कोल्हापूर-रत्नागिरी मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. दरम्यान महाजन दाम्पत्य मूळचे मलकापूर जवळील जाधववाडी इथले रहिवासी असून ते सध्या इचलकरंजीतील स्वामी मळ्यात राहायचे. शेतीच्या कामासाठी ते गावाकडे आले होते आणि पुन्हा इचलकरंजीला जात असताना हा अपघात झाला. महामार्ग पोलीस आणि कोडोली पोलिसांनी दोन्ही मृतदेह विच्छेदनासाठी कोडोली उपजिल्हा रुग्णालयात पाठवले. अपघातानंतर डंपर चालक फरार झाला.